NA plot खरेदी करताना खालील महत्त्वाची कागदपत्रे तपासणे गरजेचे आहे. त्यामध्ये येतं नंबर 1, सातबारा उतारा, जमिनीचा मालकी हक्क तपासण्यासाठी. नंबर 2, आटो उतारा, जमीन महसूल नोंदी पाहण्यासाठी. नंबर 3, टायटल डीड, मालकी हक्काची खात्री करण्यासाठी. नंबर 4, NA order, जमीन बिगर शेती उपयोगासाठी रूपांतरित आहे का ते पाहण्यासाठी. नंबर 5, बांधकाम परवानगी, स्थानिक प्राधिकरणाने मंजूर केलेली आहे का ते तपासा. आणि नंबर 6, झोनिंग सर्टिफिकेट, जमीन कोणत्या झोनमध्ये आहे ते स्पष्ट करते. नंबर 7, इनकम्बन्स सर्टिफिकेट, जमीन कोणत्याही कर्जाच्या ताब्यात नाही याची खात्री करण्यासाठी. नंबर 6, डिमार्केशन प्लॅन, जमिनीच्या सीमा आणि मोजणी योग्य आहे का हे पाहण्यासाठी. आणि नंबर 9, कन्व्हर्जन सर्टिफिकेट, शेतीच्या जमिनीला NA प्रकारात बदलण्याचा अधिकृत पुरावा. नंबर 10, टॅक्स रिसीट, जमिनीवरील सर्व कर भरले आहेत का हे तपासणे गरजेचे आहे. या सगळ्यांचा निष्कर्ष जर बघितला तर NA plot म्हणजे शेतीच्या उपयोगासाठी नसलेली आणि अधिकृतरित्या बिगर शेती वापरासाठी मंजूर केलेली जमीन, ज्यामध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, कारण जमिनीशी संबंधित सर्व सरकारी कार्यालयांच्या नियम व अटींची पूर्तता करून अधिकृतपणे परवानगी घेतलेली असते, मिळालेली असते. अशा प्लॉटमध्ये गुंतवणूक केल्याने चांगला परतावा मिळू शकतो, परंतु खरेदी करण्यापूर्वी सर्व कायदेशीर कागदपत्रे नीट पडताळणी करणे गरजेचे आहे. समजूतदारपणे गुंतवणूक करा, सुरक्षित व्यवहार करा. धन्यवाद.